ज्या नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना, त्याच्या नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळेजण आणि त्यांना सांगा ते जी 10% आरक्षण आहे, जी ECBCचे सवलती होत्या त्या ह्या 10%त ऍड करा. एक याला 10% आरक्षण ते 50%च्या आत घ्या, 50%च्या आत घ्या ओबीसी आरक्षणात ते 10% आरक्षण. तुम्ही म्हणता ना मी ते स्वीकारायचं, त्याला 50%च्या आत घ्या आणि ECBCच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा. तुमच्या नेत्याकडे तुम्ही जे आमदार मंत्री बोलताय ना, जा माझ्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे आरक्षण 50%च्या आत घ्या, 50%च्या वर कशामुळे मागास सिद्ध झाला ना आता मराठा समाज, मग हे आरक्षण दिलेलं 50%च्या वर का? जा तुमच्या नेत्याकडे, तुम्हाला मान्य करायचं ना मला ते 10%, तुम्ही 50%च्या आत म्हणजे ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते 10% आरक्षण, मी ते मान्य करतो, पण सगळ्या सोयऱ्यापासून हटव.
म्हणजे 10% आरक्षण कसं घ्यायचं?
पुन्हा एकदा सांगतो, ह्यो लय महत्वाचा विषय आहे. जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असावं लागतं आणि सरकार जर ठासून सांगतंय मराठा समाज मागास सिद्ध आहे, तर मग 27%च्या आत मराठा समाजाला ते 10% आरक्षण घ्या, त्याची कॅप वाढवा. तुम्हाला मोदी साहेबाकडे जायचं, कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा, पण मी हे कोणासाठी सल्ला आहे माझा माहिती आहे ना, सल्ला बी नाही, सल्ला द्यायचा काय कामाचा नाही, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी, आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदारांना मंत्र्यांना तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा, मराठा समाज आता मागास सिद्ध झाला 10%. मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर आता हे माझ्या विरोधात मराठ्यांचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीसकडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला, हे 10% आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे, ओबीसी आरक्षणात घे आणि ECBCच्या ज्या सगळ्या सवलती होत्या ह्या 10%त राहू दे आणि EW सुद्धा रद्द करायचं नाही, म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेता येईल. तुम्ही म्हणता ना 10% मान्य कर, मी त्या 10% मान्य करतो, पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयऱ्यापासून एक इंच लांब जाऊ शकत नाही. मान्यच करायचं नाही, मी 10% मी करायला तयार आहे, घ्या ते ओबीसी आरक्षणात. मागास सिद्ध झालं म्हणून सांगता 50%च्या वर 10% ठेवता, पागल समजिता वय. आणि म्हणतात माझ्या नेत्या कोण बोललो, काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत, स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायला लागला तर मराठ्यांच्या तुम्ही स्वतः आहोत. मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते, जस का तुमच्या जातीवर अन्याय केलाय. अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेत्या कोण बोलताय? तुमच्या पक्षाला नाव ठेवलं ना, जा तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे आता. त्याला म्हणा 10% हे ओबीसी आरक्षणात घे.
घे ओबीसी आरक्षणात 27%. मागास सिद्ध झाली ना जाता आता घे म्हणा. कुंकड काय बोलतो नुसता, पक्षाला बोलले, माझ्या नेत्याला बोलले. अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय, तुझ्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे आरक्षण मिळाल्यावर. तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार तो पक्षाचा नेता. तुला लय बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार. मी माझा जीव जाळतो इथं, जीव पणाला लावलाय तुझे लेकरं मोठे व्हावेत म्हणून.
गडबडीत आहे हो, नंतर फोन करा.
तुझ्या लेकराला पिढ्याना पारचं आरक्षण मिळणार आहे. चला, तुमचं म्हणणंच आहे ना 10% मी स्वीकारायचं, की ओबीसी आरक्षणात घ्या, मागास समाज सिद्ध झालाय आणि त्याला ECBC ज्या 13% सगळ्या सवलती होत्या त्या लागू करा आणि EWS पण ठेवा आणि जे पाठीमागे ECBCतून ESBCतून आणि सारथीतून निवड झालेले पोरं ते सगळे घ्या.
पण हे असं टेक्निकली थोडंसं अडचणीचं वाटतंय ना पटेल, हे कसं होईल?
परंतु ओबीसी 10% हे 10% कसं काय इकडे घेतील?
SEBC तुम्ही म्हणताय, EWSचं पण म्हणताय, हे कसं शक्य होईल?
कारण 50%च्या वर ज्यावेळेस जाईल, 50%च्या वर गेलं तर केंद्राकडे जाईल, केंद्राच्या हातात तो विषय जाईल. राज्याच्या हातात मागास सिद्ध करणे आणि मागास सिद्ध केल्यानुसार 10% आरक्षण दिलं, ते ओबीसी जाऊ शकत नाही. म्हणजे तुमची मागणी ते ऐकणार नाहीत आणि त्यांनाही ते घेता येणार नाही.
का नाही घेता येणार भाऊ?
पटेल, टेक्निकली अशी अडचण आहे, तुम्ही म्हणताय ओबीसीत घ्या, SEBC द्या आणि EWS पण ठेवा आणि परत कुणबीच्या नोंदी सापडल्यात, असं हे असं कसं होईल?
तुम्हाला सांगतो मी, ते पुढचं बघू. आज स्वीकारायचं ना, मी स्वीकारायचं तुमचं म्हणणं आहे ना, म्हणून एवढा घाट घातला ना तुम्ही चौकशा जेलला टाकणं. 50%च्या आत घ्यायचं असेल ओबीसी आरक्षणात तर मागास सिद्ध असायला लागतं. पुन्हा तेच त्याच्या विषयावर आलो, झाला सिद्ध. आता तुमचं म्हणणं आहे 50%च्या आत 10% बसत नाही. इकडं बडबड करायला कशी जमते मंत्र्याला आणि आमदाराला? धरणं धारेवर तो आहे ना, त्याला जाण म्हणत दिल्लीला मोदी साहेबाकडे वाढव ना कॅप करणं 102 103 घटना दुरुस्ती. आणि जर केली तर द्या ना अधिकार. राज्य मागासवर्ग आयोग सांगतो, केंद्रीय मागासवर्ग आयोग सांगतो ना की जे मागास सिद्ध जात झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. आमच्याकडे अहवाल तर द्या. हंसराज अहिर साहेब बोलले ना, आमच्याकडे केंद्रानं अहवाल तर द्या, आम्ही वाढवतो कॅप. दिला का सरकारनं?
म्हणजे 50%ची कॅप उठवली तर तुम्ही हे 10% आरक्षण स्वीकारायला तयार आहात.
पण सगळ्या सोयऱ्यापासून लांब जाणार नाही. तुम्हाला स्वीकारायचंच ना, 10% ओबीसी आरक्षण घेतलं स्वीकारायला काय हरकत आहे? असं काय म्हणत? जे ओबीसी आरक्षणात 10% येणार आहे ते स्वीकारायला हरकत काय? ते ओबीसीच झाला.
मग सगळे सोयऱ्यांचं राहतं काय मुद्दा मग?
ते बघू त्या टायमाला. आम्हाला वाटलं आम्ही शिल्लक राहिलो तर ते सगळ्या जातीसाठी, नुसतं मराठ्यासाठी नाही.
नाही, पण त्याचा प्रश्नच येत नाही ना मग, जर तुम्हाला 10%तलं आरक्षण 50%चे कॅप उठून.
नाही, त्याच्यापासून नाही हटू शकत मी, त्याच्यापासून मी हटू शकत नाही. ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीपासून हटू शकत नाही. प्रश्न एवढाच आहे, ते सगळ्यांना घ्यायचं नाही. ते 200-250 जणांसाठी त्यांच्यासाठी केले त्यांनी, त्यांच्यासाठीच मरमर चालली माहिती. ते मान्य करा म्हणतात ना, करतो, पण ते 10% ओबीसी आरक्षणात तो मराठा घेणार नाही, कारण ती आमची मागणीच नाही. आमची मागणी ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची, त्यामुळे तिच्यापासून आपण हटत नसतो. ते 2-3 लोकांची मागणी आणि 200-250 लोकांना लागतंय फक्त ते तेवढ्यासाठी. पण त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय की उडणार आहे त्यापेक्षा मागास सिद्ध जात झाली 50%च्या आत घ्या.
ओबीसी आरक्षणात त्यांचं कल्याण होईल. मी हटत नसतो, फक्त मला मान्य करायचा विषय त्यांचा, तर मी ते 10% मान्य करतो, पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या. पण सगळ्या सोयऱ्यापासून आणि ओबीसी आरक्षणापासून जेललाच नाही, कुठं टाकलं तरी मी हटत नाही म्हणजे नाही.
पाटील, 10% मध्ये राजकीय आरक्षण नाही हा कळीचा मुद्दा आहे तुमच्यासाठी, असा आरोप होतो.
काय
राजकीय आरक्षणाचा विषय 10% नाही.
आम्ही त्याच्यासाठी नाही म्हणत. जे ओबीसींना फायदे आहेत ते मराठ्यांना झाले पाहिजे, कारण मराठा सुद्धा ओबीसीचे कुणबी आणि मराठा एकच. माझ्या मग गोरगरीब मराठ्यांच्या पोराला केंद्रातही फायदा झाला पाहिजे, केंद्रीय नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, केंद्रीय कॉलेजही मिळाले पाहिजे आणि राज्यातही मिळालं पाहिजे. तो आमचा अधिकार आहे. आमच्या लेकरांनी मराठ्यांच्या पोरांना मोठं होऊ नये का? का होऊ नये? मान्य करायचा विषय गफलत नको. 10% मान्य करायचा विषय मान्य करतो. ओबीसी आरक्षणात 10% घ्या, कॅप वाढवा, तिकडं बोंबला ना, इथं जातीचं कल्याण होईल ना. मी उलशीक बोललो तुमच्या नेत्याला आणि त्या पक्षाला, तर एवढं जिव्हारी लागलं. बोला जरा कचा कचा, मागास सिद्ध झाली मराठ्या जात ह्या ओबीसी आरक्षणात त्यांना आता वाढवा की चला मोदी साहेबाकडे सगळे वाढवा ना, त्या 200-250 जणांना होईल ना ती. पण आमच्या मागणीपासून मी नाही हटत. ओबीसी आरक्षणातून सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ठाम आहे त्याच्यावर मरूस तर.
मग केंद्र सरकार कॅप वाढायला तयार नाही, कारण फक्त राज्यापुरता मर्यादित विषय राहणार नाही.
वाढायला तयार नाही. मारता का मराठ्याला म्हणा मंदिराला आरड ना तो नेत्याकडे जाऊ, इकडं काय काय तयार करतो, जाय ना तिकडं आता. होऊ द्या ना केंद्रातल्या सगळ्या राज्यातल्या लोकांचं चांगलं होऊ द्या, वाढवा की इथले 200-250 घेतील महाराष्ट्रातले, बाकीच्या राज्यातले सगळे लोक घेतील. होऊ द्या ना 15-16 राज्याचं कल्याण, तिथं कसं दुखत. आणि आमच्या नेत्याला बोलल्या, तो नेत्याला बोलतो जाती चांगलं व्हायला लागलं पोराचं पिढ्याना फारचं, ते बघ ना आधी. मी काय जाणून बुजून बोलत नाही. 6 महिने झालं मला येड्यात काढायला लागले, तर माझ्या जातीला येड्यात काढायला लागले. तुला मंत्री करते, एखादा पद देते, तुला आमदार करते, तो होशील एका दिवसात मोठा. मग जात लागले ना, वय वाट लागली त्यांची, इकडे झालं वाटोळं पुरं काढी लागली त्या पोरांची. त्यांचं जीवन कसं जगत येते माहिती आहे तुम्हाला? उलशिक नेत्याला बोललो तर काय बोलायला लागला, फडा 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 बोल ना आता तिकडं. मागा सिद्ध जात झाली, ओबीसी आरक्षणात 10% घ्या. बघ मराठी बी तो ऐकतेत का नाही. माझे साहेब मराठीत लांब जात नसते, मराठ्यासाठी लढतोय. तुम्ही मराठीला बर्बाद करून टाकले, लक्षात असू द्या. हो, ओबीसी आरक्षणापासून हटतच नाही.
पाटील, 2 दिवसांपासून तुम्ही सरकारपेक्षा जास्त मराठा आमदारांवर जास्त राग तुमचा संताप व्यक्त
कारण मी तसंच, मी काय वाईट केलं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे होती, त्याचा राजकारणाचे होणार नाहीत का? सगळ्यात आधी फायदा हे उचलले ते साहेब. हे जरी आज फडफड करीत असले ना, सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलते सगळ्यात आधी. आम्हाला माहित बी नाही व्हायचं, कारण सगळ्या योजनाची यादी यांजवळ इतकीला घरातच चिटकिलेली. सगळ्या योजना मराठ्याच्या आधी एक खाते, आणि खोटं बोलत नाहीये. सगळ्यात आधी लाभ हे उचलते. सगळा सगळा म्हणतो तुम्हाला, सामाजिक कोणता कोणता असेल तो, राजकीय आमका तमका सगळा.
सगळ्यात आधी उचलते. अरे थोडी तर भान ठेवा, जातीचं कल्याण होईल. बोललो तुमच्या पक्षाला, बोललो तुमच्या नेत्याला, बोललो तुमची जात तुम्हाला मोठं करतील, पण इकडं मतदान देऊन तिच्याकडून बी बोला ना, करा ना म्हणा सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराचं. हेच मराठी बघते. महाजन साहेब मराठी शांत नाही झाले. बघायचं का तुम्हाला शांत झालेत का नाही झालेत? मराठी ऐकते तुम्ही काय काय करायला लागला. SIT इकडे आणली, मी शेतकऱ्याचं पोरगं माझ्याकडे काय आहे माझ्याजवळ आणि कोणाचा पाठिंबा आहे? तुम्हाला चौकस झाली. अधिवेशनात सुद्धा गरज नाही. कॅबिनेटने जरी मंजुरी दिली तरी उद्या सकाळी कायदा लागू होतो, कारण कायद्यात दुरुस्ती करायची. 2001, 2000 आणि 2001च्या ओबीसीच्या कायद्यानुसार 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायची. गेला मराठा समाजात
पाटील, सरकार सतत सांगतोय 6 लाख ज्या सगळ्या हरकती वगैरे आल्या त्या.
ते 10% पण ओबीसी आरक्षणात घ्या. किती सोपी प्रक्रिया आहे, करायची नाही. 50% वर टाकायचं, मराठीचं वाटलं करून टाकायचं. मागास सिद्ध झालं म्हणून एकीकडून सांगायचं, एकीकडून आमदार विरोधात बोलायला लावायचं. अरे नेत्याला बोललो, तुम्हाला नाही, आमदार मंत्र्यांनो तुम्हाला नाही, तुमच्या नेत्याला बोललो, कारण ती राज्याचा प्रमुख आहे ना, आम्हाला अधिकार आहे त्याला बोलायला. त्याला घरी जाय म्हणा, काय बोलू आम्ही त्याला? जा घरी म्हणा त्याला, तुला बोलत नाही तर काहीच नाही आम्ही तुला बोला काय संबंध आहे? राज्याचा मालक आहेस तू म्हणून बोल नाही तुला. आणि दोन्ही दाबिले तू गलत माणसाला, तुम्ही गलत माणसाला खेटलात आता. हा. आतच टाकून त्याचं बघूच काय बघतो. माझ्या गोरगरीब जातींसाठी मागणी केली आणि आरक्षण मरायला सुद्धा तयार आहे, पण ओबीसी आरक्षणापासून आणि त्या सगळ्या सोयरीचा मला एक इंच भेटत नाही. मी मंडप काढतो. अरे इतके खालचे विचार गृहमंत्र्याचे, एवढी खुन्नस मराठ्यांविषयी, आणि मराठीचे आमदार तिकडून बोलते. अरे तुम्हाला बोलल्यावर मला बोला, तुम्हाला बोललो का? तुमच्या जातीसाठी लढतो, तुमच्या लेकरासाठी लढतोय मी. मराठ्यांच्याच मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले. काय वाईट मागणी केली मी? मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. तुमच्या पोराचं कल्याण होणार का त्याच्यात? त्या गोरगरीब मराठीचं वाटोळ करायचं का मराठ्याच्या आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला? खासदार सुद्धा फडफड करायला काही 20-20 वर्ष झालेत मराठ्याच्या जीवावर निवडून येते, लय फडफड लावली का? त्या गोरगरिबांमुळे तुम्हाला हे दिवस येत, गाड्या घोड्या येतात. एक एक दोन खासदार तर लय उड्या हाणायला लागले सध्या. ह्या गोरगरिबांमुळेच तुम्ही चटणी अन्न पाण्याला लागलेला. आणि आता बोलताय नेत्याच्या बाजूने. सांग ना नेत्याला जाऊन की मराठा मागास सिद्ध झालाय, पण ती ओबीसी आरक्षणात मराठ्याला घ्या, चला दिल्लीला सगळे मोदी साहेबाकडं घेते ते 200-250 लोक, आम्हाला नाही पाहिजे ते. फक्त मान्य करायचा विषय मी ते करावं म्हणून. तुम्ही याच्या अगोदरचं काय स्टेटमेंट आहे माहिती आहे का? मुद्दाम सांगतो हा पत्रकार परिषदेत. यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणते अहो इतक्या झटपट विधानसभा अध्यक्षांनी लगे मंजुरी पण दिली त्यासाठी झटपट, आणि लगे खाली टाळ्या वाजवून त्या बाकडं ठोकून लगेच सगळ्यांनी एकमत बी दाखवलं. आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं बी, विधानसभा अध्यक्ष महोदय तुम्ही जी अंमलबजावणी केली, जी मंजुरी दिली त्याची तातडीने अंमलबजावणी होईल, आता थोडं मागं जा. मला वाटतं अंदाजे हिवाळी किंवा पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू होतं. त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी आणखीन एका मला वाटतं कोणीतरी मागणी केली होती, मला वाटतं छगन भुजबळांनी का कोणीतरी SITची स्थापना करा. तर त्यावेळेस याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, पोलीस बांधवांचा व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे, यासाठी स्थापन करण्याची आवश्यकता नाही, पण सभागृहाचं जर म्हणणं असलं तर यासाठी स्थापन करू, पण पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे आम्ही सखोल चौकशी केलेली आणि काही आवश्यकता SITची नाहीये, तसा अहवाल मला प्राप्त झाला. मागच्या अधिवेशनात बोलतो ते मराठी काढायला लागले क्लेपात्याच्या बाहेर. आणि आता एकाएकी मी 10% स्वीकारीना, तू केसेस करायला लागला, सगळे सोयरीची अंमलबजावणी करीना, म्हणून मी फळाफळा बोललो, एक शेतकऱ्याचा पोरग आहे बोललो, तर एका मिनिटात तो SIT स्थापन केली. स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या जातीच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघालास. मला मध्येच टाक, लाट काय असते कळत. चला भाऊ धन्यवाद.
पाटील, ते सातत्याने तुमच्यावरती आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता, त्यांना रफ बोलता, त्यामुळे ते तुमच्यावरती आरोप टीका करतात. तर त्यानंतरही तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच वापर करत आहात.
कुणाला कुणाला एकेरी केली
फडणवीस असतील, मुख्यमंत्री असतील,
आणि आहो जाऊ बोलल्यावर ते सगळ्या सोयरीची अंमलबजावणी देणार आहेत का?
लगेच बोलणार.
रोज आओ जाओ करतो तुम्हाला, खोटा ठोकून ठेवलाय मोठा. आणि आओ जाओ आओ, प्रामाणिक तसं मायबाप म्हणून काम करावं. पुन्हा आज या प्रेसच्या माध्यमातून तुम्हाला शब्द देतो, चला तुमचं म्हणणंच येतो, तुम्ही सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, तुमची आमची दुश्मनी नाही. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, शब्द आहे आपला, हेच मराठी डोक्यावर घेऊन नसते. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, केस मागे घेऊ म्हणले केसेस माघारी घ्या, हैदराबादचं गॅजेट घेऊ म्हणले ते घ्या, आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा. मराठी डोक्यावर घेऊन नसतील तो. आणि ते नुसतं मराठ्यासाठी नाही, सगळ्या सोयरा, सगळ्या जाती धर्मांसाठी, सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत, ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आले नाहीत त्यांच्यासाठी. आणि ते तुम्हीच केले, तुम्हीच केले. तुम्ही म्हणले सगळ्या जातीचा फायदा झाला पाहिजे, मी म्हणलो हो झालाच पाहिजे. अंमलबजावणी काय अडचण आहे? उद्या सकाळपासून आवाज जाऊ सुरू.
हा, आणि आयुष्यभर आवाजाव बोलतो. मराठ्याला सांगतो याला रोज आवाजाव बोलत जा, म्हणजे माना कापायच्या नाही केसाने आपली. काय चूक करतो? काम तसं करा तुम्ही मायबाप, काम तसं करा.
पण तुमच्या
शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे. शिंदे साहेबांना आमची विनंती, तुम्ही स्वतः अंमलबजावणीचा शब्द दिलेला आहे. मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखीनही ढळलेला नाही, तुम्ही त्याची अंमलबजावणी करा. आणि शिंदे साहेबांकडून मराठ्यांना अपेक्षा आहे, तुम्ही अधिसूचनेची 100% अंमलबजावणी करणार. मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका, ही विनंती माझी.
भाषेमुळे आधी छगन भुजबळ यांना त्रास झाला.
त्याला काय आता त्रास होतोय त्याला, त्याचं जाऊ द्या तिकडं.
आता सुद्धा तुमच्या भाषेवर बरेच टीका टिप्पणी होत आहेत. का नेमकी तुम्ही अशी भाषा वापरता? का तुमचा हा स्वभाव आहे का तुमची बोली भाषा आहे?
अरे बाबा, त्याच्याकडून अपेक्षितच आहे. मी शेतकऱ्याचा पोरग आहे, मला शुद्ध येत नाही आणि शुद्ध बोलायला एखादा अनुसार होत मग काय करू? मग चालू आहे दणका जसा आहे तसा, पण कायद्याला धरू नये. फक्त शब्द मराठ्याचे की मराठी भाषेचे, पण ते कायद्याला धरून येत. त्यातला कायदा सोडून असताना तर आंदोलनाच इतके दिवस चाललं नसतं, हेही सांगतो तुम्हाला. हे कायद्याला धरून येत फक्त. हे आता मी ग्रामीण भागात राहिलेलो आहे तसं आहे. आणि त्याला कशाचा त्रास होतो? ते एकपटाचं नाव काढत नाही, त्याला कशाचा त्रास?
पण तुम्ही इकडे दोन नेत्यांमध्ये पक्षपात करताय पाटील, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. शिंदे साहेबांबद्दल विश्वास आहे, आदर आहे असं म्हणता आणि देवेंद्र फडणवीसला मात्र तुम्ही एकेरी भाषेत बोलताय. ह्या दोन नेत्यांबद्दल तुमचे असं वागणं वेगवेगळं का बरं आहे?
6 महिन्यात बोललो का? नाही. एक शेतकऱ्याचं पोरग गोरगरिबासाठी लढतंय, हा, एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही, आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची. मी काटा आहे मराठ्यांचा त्यांच्यामधला काढायचा, याला जेलमध्ये टाकायचं, याला सडायला लावायचं, नसता 10% मान्य करा. ही भूमिका बरी आहे का? मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे, पण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. तसा निकाल आहे. तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती. आम्हाला माननीय न्यायालयाने 13 मार्च तारीख दिली. यांनी ॲडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रात्रोतर उभा करून तारीख 23 घेतली फेब्रुवारी. का बरं? याला नेतृत्व म्हणतात का? याला मायबाप म्हणतात का? आणि आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही? तुम्ही काम तसं करा. आयुष्यात आम्ही तुम्हाला आरतुर बोलणार नाही आयुष्यात बी. तुमच्या आमचा काय शत्रुत्व आहे का? फडणवीस साहेबांचा आमचा शत्रुत्व आहे का? तुम्ही काम तसं करा. तुम्ही खुन्नच दाखवायले आणि मुंबईला निघाला बंदूक का टाकायला, ती फुगे फोडायची, तसले गारी गारी एक नारा जवळ आहे. आणि मी काय भेणारच आहे का? मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय, माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही. सगळं कुटुंबाची राखरांगोळी केली. माझा समाज कुटुंब आहे. मी मरायला भेट असतो का? जेलला टाका नाही कुठं टाका, मा घरी आलं तरी तेच सुरू कर.
आयुष्यभर. आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत. तुम्हाला आणखीन मी सांगतो, मी संधी हातातून गेलेली नाही. सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पचवावं लागतं, एवढं मोठे पण अंगात लागतं आणि ते दाखवा, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. धन्यवाद दादा.
एक प्रश्न आहे, आता नाना पटोलेंनी एक हे केलं, भाजपचं टार्गेट मुख्यमंत्री शिंदे आहे. मनोज जरांगे फक्त निमित्त, भाजपाचे टार्गेट मात्र मुख्यमंत्री शिंदे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले.
नाही, राजकारणावर नाही बोलणार मी, फायदा उचलणारातला पोरगा नाही. हा, मला काँग्रेसमधला बोलला तरी मी विजय वडेट्टीवार साहेब बोलले होते, मी नाही सोडलं. काँग्रेस बोललं मी सोडत नाही, राष्ट्रवादी बोललो सोडत नाही, शिवसेना बोललो आरक्षणाच्या विरोधात म्हणतो, शिवसेना असो दुसरी शिवसेना असो, शिंदे साहेब सुद्धा बोललेलो, भाजप नाही. मराठा आरक्षण आणि माझ्या मराठ्याविषयी बोललं मला सहन होत. हे माझ्या पहिल्यापासूनचा प्रामाणिकपणा आहे, समाजावरचा निष्ठा आहे. मला समाजाबद्दल आणि छत्रपतीबद्दल बोललं की मी सहनच नाही करत. मग मला फासावर जायची वेळ आली तरी चालेल. तुम्ही माझ्या समाजाविषयी बोला, तुम्ही समाज म्हणून समाजाच्या पाठीशी उभा राहा. समाजाचं चुकत असलं तर कानाला बंद. समाज मागणी करतोय, त्या लेकरांचं वाटोळं व्हायला लागलं, ते ओबीसी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे, केंद्रापासून राज्यापर्यंत मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळून कल्याण होणार आहे आणि तुम्ही नेत्या कोण बोलताय. त्याच्यामुळं पटोले साहेब काय म्हणले ते राजकीय बद्दल मी नाही बोलणार, उगाच आमच्या कोण बोलले म्हणून त्यांना जोडणार यातला मी नाही. किंवा भाजपचा तिकडून बोलला, नाना पटोले साहेब असं म्हणत होते म्हणून भाजपचा म्हणला म्हणून मी यांना जोडणार, यात मी मोडत नाही. मी सगळ्या पक्षातल्या नेत्यांचा सुद्धा आदर करतो, पण मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला की सोडत नाही आणि सोडणार बी नाही. तो काय करायचं तर कर, सोडणार बी नाही. फक्त आणखीन एकदा चान्स आहे, मराठ्यांच्या लाट अंगावर घेऊ नका नाराजीची, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, तुमचं आमचं शत्रुत्व नाही. हीच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. आम्हाला आरक्षणापेक्षा काही नको, तुम्ही तुमचं पडा निवडून या, वर धुऱ्या करा, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण आरक्षण पाहिजे, नाही तर हॅशटॅग सुरू झाला. धन्यवाद.
हॅशटॅग सुरू झाला, आता पुन्हा पत्रकार परिषद वाढेल. हॅशटॅग काय सुरू झालाय नेमका कशासाठी?
लोक समाज भाऊ, समाज मालक आहे या महाराष्ट्रात. हा, त्यांना बसविले म्हणजे ते मालक नाहीत.
दोन गोष्टी पाटील, तुम्ही म्हणताय समाजाची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका, आता हॅशटॅग म्हणजे अनेक लोकांना याचे अर्थ कळायला लागतात.
मराठा समाज करणार नाही सगळ्याला माहिती. ते काय एका पक्षाच्या विरोधात आहे का?
मग म्हणता येतं स्वतःच्या न्यायासाठी समाज करायला लागला, पण समाज करणार नाहीये. मी सांगतो तुम्हाला आणखीन बी संधी, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल 100% शब्द आहे आपला, हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल. पण मराठे मात्र सगळ्या सोयऱ्यापासून ओबीसी आरक्षणापासून हटत नाही आणि मी जीवात जीव येतोवर मराठ्यांची गद्दारी करू शकत नाही. तुम्ही मला जेलला टाका, तुमचा अहवाल तर तयार बी होता आला म्हणतेच, म्हणजे चौकशीच्या आधीच कुठेही टाका, हा मनोज जरांगे कुठं बसायला तयार आहे, कुठं पण आणि कोणत्याला सामोरं जायला तयार आहे. कारण कुठंच एक रुपयाचा सुद्धा लालची नाहीये कोणाचाच, कोणाचाच. या आपण रिंगणात यायला तयार आहे. धन्यवाद.
दादा, पण सुरुवातीच्या काळात जे विरोधी पक्ष ठामपणे तुमच्या बाजूने उभे होते, तुमच्या बद्दल भूमिका मांडत होते, ते मात्र आता कुठंच ठामपणे सोबत उभं दिसताना बघत नाही.
विचारलं नाही का?
नाही आता ते असतील नसतील त्यापेक्षा मी काय बघितलं नाही, पण माझा समाज ठाम आहे की आजही मला सिद्ध झालेले आणि उद्याही होणार आहे. यांना नुसतं मला अटक करू द्या, ज्या जेलमध्ये असेल किंवा ज्या रस्त्यानं जाणार आहे त्या रस्त्यावरती करोडो लोक तुम्हाला दिसणारे भूक हडताळ केले.
कोणता शेतकरी पक्ष
यांना त्यावेळेस यांच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. आता मात्र भयानक झाले, कारण मी दोषी नाही, मी गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय. उभा आयुष्य मी पणाला लावलंय माझं आणि माझ्या जातीला मिळालंय सुद्धा. खूप पोरांचं कल्याण झालंय, गावाचे गाव आरक्षणातले निघले, त्यामुळे गावाच्या गावात लोकांचं कल्याण झालंय. त्यामुळे ते गाव तो 1.5 करोड लोकांना आतापर्यंत जवळपास आरक्षण मिळालं असेल त्या माध्यमातून, 57 लाख नोंदीच्या माध्यमातून ते लोकांच्या लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालंय. राहिलेल्या मराठ्यांना आरक्षण मागतो मी, हटत नाही. एक जीव गेला तरी चालेल, या समाजासाठी माझा जीव अर्पण करायला तयार आहे, मी मरा सुद्धा तयार आहे, पण समाजाच्या पदरात आणि लेकरावर डोक्यावर मराठ्यांच्या गुलाल टाकल्याशिवाय मी हटतच नाही. हा सत्ता तो हातात आहे ना, बनव तुला जसले अहवाल बनवायचे तसले बनव, तुला जसे यंत्रणा वापरायची तशी वापर, मी हटतच नाही. तर काही झालं तर नाही हटत.
पण हे फिक्स झालंय का तुम्हाला अटक करायचं?
करू शकते, सत्ता आहे भाऊ, ते एका रात्रीत कुणाला कुंकड उचलून नेते. उदाहरण दिलं उद्योग लगेच मी भांबेरीत मग हे लोक पाठवतो उचलून नेले, काय कारण न्यायचं?
हा,
परत म्हणतात आवाज आवा बोला त्याला, काय बोला तुला आवाज आवा, काय केलं त्या लोकांनी, त्यांचा काय गुन्हा आहे? खून केला, जाळपोळ झाली तिथं, कापाकापे झाल्या, संचारबंदी लावली. आज चौथा दिवस आहे, इतक्या दिवस संचारबंदी लावता येते का? आम्हाला काय ते कळत नाहीत का? घ्यायचे का अधिकारी ते रिंगणात आम्ही मग मान्य न्यायालयाच्या माध्यमातून? पण आम्हाला वाटलं नाही करायचं, एक तर नोकऱ्या भेटत नाही तिथं, इतकी अक्कल आम्हाला आहे. काय ते आम्हाला बी कळते ना संचारबंदी का लावावं लागतं.
पण याचा अर्थ तुम्हाला अटक करतीलच असा कुठे होतो पाटील?
मग त्या पोरांचा काही अर्थ नव्हतं, घरी झोपले होते, त्याने काय केलं?
त्यांचा वेगळा मुद्दा आहे, तुमचा वेगळा मुद्दा आहे.
नाही, अजिबात नाही. शेवट ते एकच आहे, असंच करू शकतो ते, रात्रीच उचलून नाही. बरं नेऊन सिल्लोडला काय केलं?
रातची उचललं, जालन्याला नेलं, जालन्याहून पैठणला आणलं. बघा आता हे आणणं, जालन्याहून पैठणला नेलं, पैठणहून बिडकीनला आणलं, बिडकीन संभाजीनगरला, संभाजीनगरहून कन्नडला, कन्नडहून भोकरदनला, भोकरदनहून पुन्हा संभाजीनगर, पुन्हा संभाजीनगरहून सिल्लोड. ही काय पद्धती? ही कोणचे आरोपी पळी नाही, आरोपी आहेत का ती? बरं आहेत तर हे कोणचं नाही, तिथं पोलीस स्टेशन नाहीत का जालन्याला? आणि ह्या आदली ओलांडल्या कसं काय तुम्ही कोणाचीच ऑर्डर नसताना? मान्य न्यायालयाची ऑर्डर होती का त्यांच्याबद्दल की यांना ह्या पोलीस स्टेशनला चौकशाला न्या? इतक्या पोलीस हद्दीत यांची गुन्हेगारी वृत्ती आहे, तपासण्या करायला नेलते का तिकडं देवेंद्र फडणवीसनी? काय अधिकारात नेले जिल्हा बदलून? आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दी बदलून का नेले? ही कोणची पावर आहे? ही कोणची पावर आहे? मराठी येडे नाहीत आता, मराठी पुरे शिकले. ही कोणची पावर आहे? अचानक वापरता येते, ही कोणची पावर आहे? तुमच्या हद्दीपुरतं ठीक आहे, तुमच्या जिल्ह्यापुरतं ठीक आहे, तुम्ही 3 जिल्हे बदलून नेताय, ते माणसं आरोपी बी नाहीये, न्यायालयाने चौकशीचे त्यांना ऑर्डर बी केलेलं नाही, त्यांच्याकडून काही जप्तीचे आदेश आहेत का? त्यांच्याकडून काही रिकव्हर करायचं का तुम्हाला? त्यांच्यावर 120 ब लागू केलाय का? कोणत्या कटात कसले कशात घडलेत ते? आम्हाला आकले नाहीत का? आम्हाला कळत नाही का? पण आम्हाला नाही जायचं तरी पण तुमच्या खिलाफ. नोकरीचा प्रश्न असतो, नोकऱ्या मिळत नाहीत आजकाल. कुठं नेऊन बसेल? आता तसं मला टाकणार, झाली चौकशी, गाठला याच्यात दिला टाकून, मग कळन थांब.
तुम्ही दवाखान्यात 5 ते 7 वेळेस एवढा पोलीस बंदोबस्त नव्हता, यावेळेस तुम्हाला एवढा बंदोबस्त लावण्यात आला.
त्याचं काही वेगळे कारण असते, त्या ज्यात माहीत नाही त्यात मी बोलत नाही, ज्यात मला माहीतच नाही ते का लावले? ते संरक्षणाच्या दृष्टिकोनातून लावले असतील किंवा त्यांना काही माहिती आली असेल पोलीस बांधवांना की देवेंद्र फडणवीस कोण कोण तिकडं लोक पाठवून गोळ्या घालीन म्हणून. कारण पोलीस बांधवांची जबाबदारी जनतेचं रक्षण करणे, ते करत असतील.
तुम्ही अचानक सागर बंगल्यावर जाऊ नये म्हणून असेल
अचानक
नाही, अचानक जात नाही मी, गद्दार नाहीये, पाठीत खंदे खुपसून समोरच्याला फसवत नाही. माझं कोणतंही काम तुम्ही 6 महिन्यात पत्रकार बंधूंनी बघितलंय जाहीर, आणि पुन्हा तेच सांगतो, देवेंद्र फडणवीस माझे शत्रू नाहीये, अजिबात नाही, अजिबात नाही.
भाजपतर्फे
फक्त त्यांनी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावी आणि ते सरकार आहे, सरकारला भांडल्याशिवाय आम्हाला मिळत नसतं. ते त्या पदावर नसतं, आम्ही कशाला बोलू त्यांना?
भाजपतर्फे पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये जरांगे पाटलांवर कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक करावी अशी मागणी करण्यात येणार आहे.
त्या दिवशी अचानकच निघले होते ना तुम्ही.
अरे थांब सुशील, थांब थांब.
संभाजी.
पाटील, त्या दिवशी अचानकच निघालेले होते ना तुम्ही?
तुम्ही कुठं सांगितलं होतं? अचानक उठले तुम्ही आणि निघाले
कुठं?
अंतरवाली.
मुंबईला सागर बंगल्यावर.
अंतरवाली.
मग मी एकटाच चाललो होतो ना, मला एकट्याला अधिकार आहे ना.
नाही, पण अचानक निघाले.
अरे अचानक निघालो, पण मी एकटाच निघालो ना.
आता म्हणले तुम्ही अचानक निघत नाही.
अरे बाबा अचानक, अरे आता निघत नाही पण सांगून निघलो ना तिथं मग मीडिया समोर. तुमचे प्रश्न जरा 2-3 दिवसात वेगळेच यायला लागले.
का बरं?
मी भूतकाळात पडायला लागलो, उत्तर देताना भूतकाळातच पडतोय मी.
का बरं? आपण कसं काय, असं कसं काय? मग चांगले ते चांगले वाटतात का?
हो ना, अरे आड होण्या विचार येतात
हम्म.
ते प्रश्न मला लगेच विचार करायला लावते.
हम्म.
मी आता अचानक नाही जाणार म्हणजे तिथं सांगून गेलो ना, पण अचानक निघालो तरी तुमच्या समोर, हे सांगायचंय मला.
तो पर्याय आणखी खुला आहे का?
कोणता? नाही नाही, जाहीरच सांगतो ना, पण फसवीत नाही ना. मग तिथं पोलीस बांधव होते, मीडिया बांधव होता, सगळा सगळे होते ना, आणि जाहीर समाजाची बैठक होती, असं नाही ना जाणार.
ओके
चलो धन्यवाद.
भाजप पोलीस आयुक्तांना निवेदन देणार आहे, तुमची कायदेशीर कारवाई करून तुमच्यावर अटक करण्यात यावी अशी मागणी करणार आहे.
आता तुमचा बॉस करायला ना मला बंधू, तुम्ही कशाला लोड घेता म्हणा भाऊ, मालक करायला ना, मराठी बी करणार आहेत त्यांच्यावर, पण आम्ही बघतोय काय काय करते ते अख्ख्या राज्यातून. त्यांनी 6 महिने फसवणूक कशी कशी केली आणि कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी केली, कोणते सचिव आले होते, कोणते अधिकारी आले होते, सगळ्यावर गुन्हे दाखल होणार. आणि अख्ख्या राज्यातून फक्त कोणीच आणखीन कागद मराठ्यांनी बाहेर काढलेला नाही. 5-7 दिवस शांत चित्ताने बघतायत आणि मराठ्यांनाही मी तसं आव्हान केलेले, शांत चित्ताने आपण बघू जरा काय करतो यांची मजा घेऊ थोडी, कारण यांनी आपली 6 महिने मजा घेतली. ते जसं करते तसं सगळे रूल प्रक्रिया होणार आहे, टोटल कुणी सुटणार नाही. त्यांच्यावर 420 होतो ना, हा 120 ब बसतोय त्यांच्यावर. सामूहिक सगळेजण मिळून आमच्यावर कट रचून आमची फसवणूक केली. कसं काय 120 ब बसत नाही बघतोच ना आम्ही. हा त्याला बी 10 वर्षाची शिक्षा आहे, त्याला काय चलून द्या कवर.
ओके चलो.
धन्यवाद.